लहुजी शक्ती सेनेचा जय लहुजी.
तुम्ही विचारणार आहात का?
बोला, तुम्ही बोला काय. बोला.
डायरेक्ट बोलायचं सुरू.
बोला बोला.
1 ऑगस्ट 2024 रोजी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय घेतला आणि एकत्रित असलेल्या आरक्षणाला उपवर्गीकरणास त्यांनी मान्यता दिली. ही मान्यता दिल्यानंतर या देशातील पंजाब असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, आंध्रा असेल किंवा अगदी काल परवा निर्माण झालेलं 2009 साली निर्माण झालेलं तेलंगणा राज्य असेल, या पाचही राज्यांनी एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण करून जे आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या जाती आहेत त्यांना लाभ देण्यास सुरुवात केली. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सातत्याने महाराष्ट्रातील मातंग समाज आणि इतर उपेक्षित जाती त्या देखील या ठिकाणी वर्गीकरणाची मागणी करत आहेत. आम्हाला आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे ही सातत्याने मागणी या ठिकाणी करत असताना सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. जवळजवळ याला 15 महिन्याचा कालावधी लोटला. संपूर्ण देशभरामध्ये 5 राज्यामध्ये या आरक्षणाचं उपवर्गीकरण लागू करण्यात आलं. मात्र ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही पुरोगामी राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आम्ही साधू संतांची भूमी म्हणतो, आमच्या समोर हा प्रश्न पडलेला आहे की खरंच हा पुरोगामी महाराष्ट्र आहे का, हा फुले शाहू आंबेडकरांचं महाराष्ट्र आहे का, हा प्रश्न आमच्या समोर पडलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर अनेक वर्षापासून या सातत्याने मागणी होत असताना ज्यांच्यामुळे हे आरक्षण मिळालं ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्राचे सुपुत्र आणि ज्यांनी या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निर्णय घेतला ते देखील भूषण गवई हे देखील महाराष्ट्राचे सुपुत्र, म्हणजे दोन्ही देणारे महाराष्ट्राचे, निर्णय घेणारे महाराष्ट्राचे, मात्र महाराष्ट्र राज्य या ठिकाणी या एकत्रित आरक्षणाच्या या निर्णयाची अंमलबजावणी करत नाही, इतर राज्य अंमलबजावणी करतात. त्यामुळे या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून दिनांक 2 तारखेपासून राजधानी ते उपराजधानी या आरक्षण क्रांती महापदयात्रेची सुरुवात झालेली आहे. ही सुरुवात होत असताना आजचा 14वा दिवस आहे. सरकारमधून अनेक आमदार असतील, मंत्री असतील, त्यांचे फोन आलेले आहेत, त्यांच्याकडून विनंत्या सुरू आहेत की या ठिकाणी आपण ही जी पदयात्रा आहे आपल्याला प्रचंड त्रास होतोय, सोशल मीडियामध्ये या बातम्या यायला लागलेल्या आहेत, त्यामुळे आपण ही पदयात्रा थांबवा अशा प्रकारच्या कालपर्यंत विनंत्या होत होत्या. माझी त्यांना विनंती आहे की मला चालायची हौस नाही, मला त्रास होतोय, माझ्या समाजाला, माझ्या सर्व पदयात्रींना त्रास होतोय, मला माझ्या समाजाला त्रास द्यायची हौस नाही आहे. मात्र या ठिकाणी आपण या ठिकाणी GR पाठवा, एखादा आदेश या ठिकाणी द्या, आम्ही असेल त्या ठिकाणी पदयात्रा थांबवतो. मात्र दुर्दैवाने हे अत्यंत देशातलं अत्यंत जातीवादी असलेलं हे राज्य, जो महाराष्ट्र आम्ही याला पुरोगामी म्हणतो, हा 65 वर्षाचा झाला, मात्र इथला सत्ताधारी आरक्षण देत नाही, इथला विरोधक मूग गिळून गप्प बसलेला आहे आणि इथले जे विद्वान आहेत ते देखील आमच्या बाजूने तोंड उघडत नाही. इथं इतरांच्या बाजूने आरक्षणाच्या बाजूने पाठिंबा देणार आहे, मात्र दुर्दैवाने ते नालायक लोक हे मातंग समाजाच्या आणि इतर शोषित पीडित समाजाला इथं आरक्षणाचा लाभ मिळत नाही, त्याच्यावरती मात्र इथं तोंड शिवून या ठिकाणी मूग गिळून गप्प बसतात, याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो.
लहुजी शक्ती सेनेचा, लहुजी शक्ती सेनेचा एकच चर्चा,
विजय असो. नागपूर मोर्चा,
एकच चर्चा, एकच चर्चा, विष्णुभाऊ कसबे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नागपूर मोर्चा, नागपूर मोर्चा.
जय लहुजी.
अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण, अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण अरे कोण म्हणते करणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
लहुजी शक्ती सेनाचा, लहुजी शक्ती सेनाचा, आद्य क्रांती गुरु लहुजी साळव्यांचा, आद्य क्रांती गुरु लहुजी साळव्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा.
धन्यवाद.